आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा आज पलूस कडेगाव दौरा होता. आंधळीच्या एका समारंभातून संतगावकडे विश्वजित साहेबांच्या गाड्यांचा ताफा निघाला. यावेळी त्यांच्यासोबत महेंद्रआप्पा लाड होते. आमणापूर अंकलखोप पुलाजवळ रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीवरून कुणीतरी पडल्याचं त्यांना दिसताच विश्वजित साहेबांनी गाडी थांबवली. भर पावसात खाली पडलेल्या दाम्पत्याची त्यांनी जातीनं विचारपूस केली. यावेळी विश्वजित साहेबांनी आणि महेंद्र आप्पांनी खऱ्या अर्थानं स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचे संस्कार दाखवून दिलेत. मातीशी असणारी नाळ आणि मातीत राबणाऱ्या माणसांशी असलेलं नातं आणखी दृढ होताना पाहणं हे चित्र खरंच सुखावणारं आहे.
तुम्हाला लागलंय का? तुम्हाला लागलंय का? बसा बसा बसा.
नाही लागलं.
नाही ना? नाही, थांबा थांबा, एक मिनिट, त्यांना बसू दे.
हे ह्याच्यात स्लिप.